कार्तिकी एकादशी शासकीय महापूजा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाली आणि त्यांच्या समवेत पूजा करण्याचा ज्या मानाचे जे वारकरी आहेत ते नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथील रामराव वालेगावकर या दाम्पत्याला मिळाले. ते स्वतः आपल्याबरोबर काय सांगताल, काय तुमची पहिली प्रतिक्रिया, तुम्हाला पूजा करण्याचा मान मिळाला, कधी वाटलं होतं का असं?
हे वाटलं नव्हतं सर आम्हाला. मग आता काय पांडुरंगाची कृपा होती काय नव्हती की आम्ही काल आलो, आंघोळ केलो, गोळपार गेलो, सगळे गेलो, एकला बारीला लागलो पहिल्या सुरू शेलला, पहिल्या शेलला आणि मधात अंतर 9, 9:30ला मधात आलो आत. आम्ही आल्यावर काय वाटलं की साहेबाला, तुम्ही माळकरी आहे का म्हणलो, मी माळकरी हा साहेब म्हणलो. कुठं आहे माळ दाखवा म्हणले, बघा म्हणलो गळ्यात आहे माळ. आम्हाला नेले माळकरी हा माळकरीत हा म्हणून आता बघा आम्ही आणखी कानच येसं आमचं जीवसुद्धा वाटला नाही म्हणलो, सुपारी नाही, तंबाखू नाही, बिडी तुमच्या इशारा. मग म्हणले तुम्हाला मुख्य मानाचा मुख्य शिंदे साहेबासंग तुम्हाला मान द्यायचा आहे म्हणले, तुम्ही आता थांबा म्हणले. मग आम्ही थांबलो, आम्ही दर्शनाला जात आता तसंच थांबलो. आम्हाला आनंद वाटला, पांडुरंगाने बी घेतलं, पांडुरंगाची काय आम्हाला कृपा भेटली की पांडुरंगाने आम्हाला 20 वर्षापासून वारी चालू आहे साहेब आमची, 20 आणखीन चालू. आम्ही 15 ते 20 माणूस घेऊन बी आलो. आता हात आमचे भाऊ हात मोठे, लहानगे भाऊ हात, सून आहे, सगळे आमच्या गावातले बाय हात 15 याला मी घेऊन आलो. आम्हाला पडदा मिळाली भजनाची ते गजानन महाराजाच्या मठात साहित्य दिलं आम्हाला, देणार आहात उद्या आणखीन, म्हणजे टाळ पक समाधान झालं आमचं, सगळं समाधान, सगळ्याला खुशी वाटली, लेकरा बोळा सुनाई.
समाधान वाटतं एकंदर. सुशीला वालेगावकर देखील आता आपलं काय सांगताल, तुमच्या डोळ्यात अश्रू दिसतात आता, काय वाटतंय?
काही नाही.
काय काय आनंद अश्रू आहेत?
हो.
काय आज पूजा करण्याचा मान मिळाला का?
हो, विठ्ठलाला माहीत काय कृपा आहे की.
तुमच्या भागात पाऊस झालाय तुफान, त्यावेळेस कधी विठ्ठलाची आठवण आली होती अशी?
हो, आली होती ना, आली होती ना.
आली होती.
हां, विठ्ठलाची रोज येते ना आठवण विठ्ठलाची.
ते कुठं रोज येते.
हां, 20 वर्ष झाले.
किती वर्ष झालं वारी करता? 20 वर्ष झालं वारी करता.
एकादशी 20 वर्ष झाला आता आम्हाला दोघालाही बी.
बरं,
काय कृपा होती की विठ्ठलाला.
तुम्हाला काय आता डोळ्यात तुमच्या अश्रू दिसतात, काय येते, काय सांगता?
आनंद आनंद.
हा, आनंद अश्रू सगळं. तुम्हाला आता शासनाकडून पास मिळतो सगळीकडे फिरायला, ST महामंडळाने दिला, कायमस्वरूपी आता कुठं कुठे फिरणार?
आता नेलं तर विठ्ठलाने जाता.
कुठं म्हणजे सगळे तीर्थक्षेत्र?
हां हो, विठ्ठला नेलं तिथं जात राहता.
हा,
त्यानं बुद्धी देवा विठ्ठलानं आम्ही जात राहता. होय हो, बरोबर आहे की.
सगळ्या पुन्हा एकदा येणार कार्तिकीला, कार्तिक वारीला पुन्हा?
हां, आमदाय गेलते ना देवायला येईन.
आमदाही नेलं म्हणून आम्हाला अयोध्येला नेलं, काशीला नेलं, प्रयागला गेलो, 8 दिवस मी 8 माणसं घेऊन गेलो सर.
हो, नेलं तर अयोध्येला गेलत्या, काशीला गेलत्या.
आम्ही प्रयाग बघलो, काशी बघलो, अयोध्या बघलो, सगळं करून आलो, समाधान झाले. आमच्या शेजारची माणसं सगळे समाधान झाले, दर्शन छान झालं आम्हाला अयोध्येचं, काशीचं, प्रयागचं. आम्ही गेलो होतो.
काय आता विठ्ठलाला काय मागितलं?
विठ्ठलाला हे असंच चालू द्यावं, असं आमची वारी चालू द्यावं, आम्हाला भेटणे भेटावं, अशी व ढिंडी यावं, सगळं असं समाधान वाटलं आम्हाला विठ्ठलाला. एकनाथ साहेबासंग आम्हाला मिळत संधी भेटली म्हणून वाटलं ना तर साहेबासंग संधी भेटली, चांगलं वाटलं, आनंद झाला, लय आनंद झाला आम्हाला. आज खुशी भावना झाली. काय देवाची कृपा होती की आम्हाला त्या साहेबांनी ओढून घेतलं, देवाने काय बुद्धी दिली त्याला साहेबाला, आम्हाला धरून नेलं, दुसरं कोणाला नाही. माळकरी होते आमचे भाऊ होते
कुठेतरी पूर्वपुण्य आहे असं वाटतं का? पूर्वपुण्य आहे तुमचे.
काय आहे की आता ते विठ्ठलाला माहीत आता. मायबापाची वय, सासऱ्याची वय, कोणाची वय, हां मालकाची वय.
तुम्ही काय मागितलं?
आम्ही काहीच मागलं नाही इटला, सुख समाज मागली, पोटाला पोटभर खाया दे म्हणले विठ्ठलाला, सुख दे म्हणल्या झालं.
एवढं मागलं देवाला.
विठ्ठल मंदिरातून कॅमेरामन विनोद सह रवी लवेकर, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.